नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का, माजी आमदार येणार शरद पवार गटात. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पिंपरी चिंचवडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार हे अजित पवारांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावणार आहेत. पिंपरी चिंचवड राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह 16 माजी नगरसेवकांनी शरद पवार यांची पुण्यातील मोदी बागेत भेट घेतली. तर अजित पवार गटातील भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे देखील शरद पवार यांची भेट घेणार आहेत. हे सर्वजण शरद पवार यांच्या पक्षात लवकरच प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. या माजी नगरसेवकांच्या भेटीवर शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सध्या मला रोज 2-3 तास भेटीसाठी काढावे लागतात. रोज नवे नवे लोक पक्षात येणार आहेत. नगरसेवकांनी माझी भेट घेतली आहे. जे आमच्या पक्षात येतील आम्ही त्यांचे स्वागत करणार असून नव्या पिढीतल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे देखील शरद पवार म्हणाले. नेते मंडळीने आपापल्या मतदारसंघात लोकशाही लोकांशी गाठीभेटी वाढल्यात, तर काही नेते तिकीट मिळण्यासाठी वरिष्ठांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. काही नेते आपली राजकीय सोय बघून पक्षबदल करण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय घडामोडींना देखील आता वेग आला आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठे खिंडार पडण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाने केवळ 4 जागा लढवल्या होत्या. पक्षाला ही रायगड ही एक जागा जिंकता आली आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाला मोठ्या नामुष्कीला सामोरे जावे लागले. अजित पवार गटाचे 18 ते 19 आमदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत परतण्याच्या वाटेवर आहेत, असे वक्तव्य शरद पवार गटाचे कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी केले होते. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.